शिवसंघर्ष प्रतिष्ठान आणि भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सुटतील असा विश्वास माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उलवे नोड येथे व्यक्त करून सर्वांनी एकत्रित येऊन काम करावे असे प्रतिपादन कार्यालयाच्या उद्घाटनावेळी केले. उलवे नोड सेक्टर सहा येथे शिवसंघर्ष प्रतिष्ठान आणि भाजपचे जनसंपर्क कार्यालय अखिलेश यादव यांनी सुरू केले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी झाले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी अखिलेश यादव यांच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या सामाजिक कार्याचे कौतुक करून त्यांचे अभिनंदन केले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, माजी उपसरपंच अमर म्हात्रे, निलेश खारकर, धीरज ओवळेकर, अखिलेश यादव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
मध्ये आज ते मोठे बऱ्यापैकी त्यांचे आमदार खासदार वगैरे निवडून येतात. पण अशा प्रकारे आता तिकडचा एक अखिलेश आपल्या उलवा नोडमध्ये आला आणि इथला नेता झाला. आता हा आम्हाला काय माहिती आहे का, तो उत्तर भारतात असो, दक्षिण भारतात असो, आपल्या महाराष्ट्रातला असो, सर्व समान. महाराष्ट्राचा आम्हाला जास्त अभिमान आहे, मराठीचा आम्हाला अभिमान आहे, पण आम्ही आपलं नुसतं ते घेऊन बसत नाही. जो येईल तो आपला आपला अगदी नातेवाईक होईल अशा प्रकारे आम्ही वागत असतो, वावरत असतो. शेवटी सर्वांनी एकत्र गोष्ट आहे. आणि आमचे नेते आपल्या पंतप्रधान मोदीजी यांची साथ काय, सबका साथ सबका विकास, सर्वांची साथ घ्यायची, सर्वांचा विकास करायचा, भांडण तंटा करणार नाही. आणि जो कायदा मोडेल त्याची पर्वा करायची नाही, कायदा मोडत असेल तर त्याची पर्वा करायची नाही. आणि ह्या दृष्टीने पाहायला गेलात तर हे उलवा नोड सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे, सुंदर ठेवायचं आहे, नागरिकांना त्रास होणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. आता इतकी मोठी बाजारपेठ झाली, सव्वा दोनशे अडीचशे हे शॉप्स आहेत, ऑफिसेस आहेत, म्हटल्यानंतर माणसं इथे जास्त येणार, राहायला तर भरपूर आहेतच, इतक्या उंच बिल्डिंग आणि इतके फ्लॅट्स आहेत, त्यामुळे राहणार आहेतच, पण बाजाराकरता आपण भरपूर येणार, कारण ते इकडचे जे शॉप्स वगैरे आहेत सर्वसामान्यांना लागणाऱ्या वस्तू इथे मिळणार आहेत आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस हा बाजाराकरता इथे येणार आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या दुकानांचा, आपल्या शॉपचा किंवा आपल्या उद्योगाचा इतरांना त्रास होणार नाही याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि तुमचा व्यवसाय चांगला चालला पाहिजे याचीही काळजी नागरिकांनी घ्यायची आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनी यांना साथ देऊया. भारतीय जनता पक्षाचं एक संपर्क कार्यालय म्हणून सुद्धा ते उपयोग करून घेणार आहे. तर या कार्यालयाचा उपयोग आपल्या सर्वांना होईल. या अखिलेश दादा यादव यांच्या शिवसंघर्ष प्रतिष्ठान ऑफिसचं आणि भारतीय जनतेचे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो.
त्याच्यासोबत रामशेठ ठाकूर आहेत, मी आहे, प्रीतम म्हात्रे आहे, जितेंद्र आहे, अमर आहे, उलव्याचे आपली सर्व कंपनी आहेत. आपल्याला इथं खरोखर काम चांगला करायचं आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. इथं सर्व आलेले देशातून आलेले लोक इथं राहतात, त्यांना आपल्याकडून सहकार्याची गरज आहे. त्यांचे सहकार्य कसले असतात? शाळेचा दाखला असतो किंवा एखादा कुठं आजारी पडला, इतर काही छोटे मोठे अशी काही त्यांची मोठ्या अपेक्षा नसते याच्यात. पण या अशी कामं अखिलेश यादव नेहमी करतो. आणि या वाल ग्रामपंचायतीमध्ये हद्द आहे, उलवा नोड असेल तर याच्या हद्द आहे वाल ग्रामपंचायत. आता बाजूच्या आता गावं आलीत, मग उलव्याची सुद्धा ग्रामपंचायत आहे, तरगरच्या असेल किंवा तुमच्या अजून कुठली बाजू गव्हाण आपली बाजूला आहे सेक्टर, पण या एरियात राहणारी या ग्रामपंचायती अशा आहेत आणि त्याचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे त्याच्या सोबत आहेत, एकमेकाला मिळून मिसळून काम करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. या संपर्क कार्यालयाचा या जनतेच्या सेवेकरता त्याचा उपयोग होईल अशी मला अपेक्षा वाटतो. पुन्हा मी अखिलेश दादा यादव यांना शुभेच्छा देतो.